आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा शाखा घोडेगाव येथील कांद्याचे बाजारभाव. सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजीचे आज नेवासा शाखा घोडेगाव येथे कांदा आवक मार्केटमध्ये ही चाळीस हजार चारशे बहात्तर पिशव्यांची कांदा आवक म्हणजे दोनशे सव्वीस गाड्यांची कांदा आवक आली होती. पाहूयात तागडमामा यांच्या दुकानावर आज काय बाजारभाव पाहायला मिळाले. अपवाद काही गोण्या तेहतीसशे ते चौतीसशे रुपयापर्यंत आज अपवाद गोण्या विकल्या गेल्या. म्हणजेच आज कांद्यामध्ये दोनशे रुपये प्रति क्विंटल अशी वाढ आपणास कांद्यास पाहायला मिळाली. फुलगोळेमाळ एकतीसशे बत्तीसशे रुपये, मोक्कल मोठा तीन हजार ते एकतीसशे रुपये, मीडियम मोठा दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये, गोल्टी दोनशे दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपये, गोल्टा दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपये असा बाजारभाव पाहायला कांद्याला पाहायला मिळाला. जोड कांदा, बदला कांदा, कमी कलर कांदे हे पाचशे, आठशे, पंधराशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत आपणास पाहायला मिळाले. अपवाद भाव तेहतीसशे ते चौतीसशे रुपये म्हणजे आज टॉपचा बाजारभाव हा चौतीस रुपये प्रति किलो असा तागडमामा यांच्या आडतीवर पाहायला मिळाला. मागील बाजारभाव हा बत्तीसशे टॉप होता, आज चौतीसशे रुपये टॉप म्हणजे दोनशे रुपयाने कांद्या बाजारभावात वाढ आपणास पाहायला मिळाली. हे होते तागडमामा यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव नेवासा शाखा घोडेगाव येथील. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला.